नमस्कार सर्वांना, आता तुमच्यासाठी हेल्थ टिप्स घेऊन आलेली आहे मी. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. नारळाचं तेल आठवड्यातून 2 वेळा केसांना लावायचं आहे. हळद, दूध, दही त्वचेवर लावल्यास काय होतं, चांगली झोप येते. जायफळ टाकायचं आहे कोमट दुधामध्ये थोडंसं आणि ते प्यायचं आहे, त्याने चांगली शांत झोप लागते. मोबाईल झोपताना आपल्यापासून दूर ठेवा. रोज सकाळी कोमट पाणी प्यायचं, त्यामुळे काय होतं, पचन क्रिया सुधारते. तूप, दूध रात्री झोपण्यापूर्वी तूप घातलेलं कोमट दूध प्यायचं, त्याने ताकद वाढते. हळद हळद दुधात घालून प्यायल्याने काय होतं, सर्दी खोकला कमी होतो. आणि आवळा आवळा हा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. रोज आवळ्याचा मुरंबा, त्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते. आलं, तुळस याचा काढा घ्यायचा, त्याने सर्दी खोकला, घसा घसा दुखत असला तर थांबतो. मध आणि मिरी जर कोरडा खोकला येत असेल त्यावर गुणकारी आहे. वाफ घ्यायची आहे, ज्यामुळे नाक बंद झाले असेल, डोकं दुखीसुद्धा कमी होते. ओवा आणि मीठ जेवणानंतर काय करायचं, थोडंसं खायचं आहे, अपचन होत नाही.